Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अरणगाव रोडवर प्रहारच्या जिल्हाध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांचा भीषण अपघात. बच्चू कडूंनी घेतली तात्काळ रुग्णालयात धाव. अहमदनगर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विनोद सिंग परदेशी, प्रहारचे जिल्हा सल्लागार मालोजी शिकारे आणि मथाजी शिकारे यांचा 26 जानेवारी रोजी सायंकाळी अरणगावच्या दिशेने जात असताना अरणगावजवळ भीषण अपघात झाला. यामध्ये तिघे जण गंभीर जखमी झाले, तर वाहनाचा चक्काचूर झाला. जखमींना गावकऱ्यांनी अहमदनगर शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केले. सदरची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांना समजताच त्यांनी आज सोमवारी रुग्णालयात धाव घेतली. जखमींची विचारपूस करत बरे होऊन पुन्हा प्रहारचे काम अविरतपणे सुरू ठेवण्याचे आवाहन करत धीर दिला. यावेळी आमदार बच्चू कडू यांच्या समवेत उद्योजक संतोष पवार हे देखील उपस्थित होते. पक्षासाठी धडपड करणाऱ्या पदाधिकाऱ्यांसाठी बच्चू कडू धावून गेल्याने जखमी पदाधिकाऱ्यांना एक ऊर्जा निर्माण झाली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
त्यावर तर एकदम हेच झालेले आहे.
हो, टोटल लॉस झाला. ते डाऊन हायवेवर आहे ना, तिथं 100च्या खाली गाडी चालत नाही, चांगला रस्ता आहे आणि समोर ट्रक उभी होती, त्याला रिफ्लेक्टरवर काहीच नव्हतं.
हं. हं.
ज्यावेळेस ती गाडी दिसली तोपर्यंत वेळ एकदम जवळ आलेली होती. मग मी राईटला मारली आणि मग साईडला लागली. मग आपले प्राचार्य अकॅडमीचे शिकारे सर आणि ते दोघं, त्यांना कधी गाडी कट करून काढावं लागलं बाहेर.
अरे वा. माहीत कसं झालं मग? फोन केले का?
हा फोन केला, पण संदेश कारले आहेत ना शिवसेनेचे माजी
हं.
जिल्हा परिषद
जिल्हा परिषद, ते गाडी ॲम्ब्युलन्स आले.
त्यांची टीम.
हां.
शिकारी सरला इकडं.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.